तर माघी एकादशीचा सोहळा एक दिवसावर येऊन ठेपलाय. अशातच यंदाच्या या माघी वारीसाठी 5 लाख भाविक येतील असा अंदाज आहे. त्या अनुषंगानं विठ्ठलाचा प्रसाद म्हणून असणाऱ्या बुंदीच्या लाडूची निर्मिती मंदिर समितीतर्फे करण्यात आली आहे. तब्बल 6 लाख बुंदीचे लाडू तर 1 लाख राजगिरा लाडू तयार करण्यात आले. काजू, बदाम अशा ड्रायफ्रूट मिश्रित बुंदीचे लाडू विठ्ठल भक्त वारकरी मोठ्या आनंदानं प्रसाद म्हणून घेऊन जातात. त्यासाठी सध्या पंढरपूरला लाडू निर्मितीला चांगलाच वेग आलाय.
एकूण आतापर्यंत 6 लाखाच्या आसपास लाडू तयार झालेले आहेत आणि एक लाडू हा 70 ग्रामचा आहे. एका पाकिटामध्ये आपण 2 लाडू देतो, म्हणजे 140 ग्राम झाले. याची किंमत 20 रुपये आहे. हे लाडू 10 दिवस अतिशय व्यवस्थित टिकतात. याला अन्न व प्रशासनाचं 10 दिवसाचं याला आपल्याला प्रमाणपत्र पण आहे. पण या लाडूमध्ये हरभऱ्याच्या डाळीच्या पिठापासून तयार केल्या जातात. याच्यात साखर आहे, शेंगाचं तेलापासून तयार करतात, वेलदोडे, बेदाणा, काजू हे घालून हा लाडू तयार केला जातो.